हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? जवळपास पावणे दहा वाजलेले आहेत आणि मी बाहेर चाललेली आहे. घरची ऑलमोस्ट कामं सगळी आवरलेली आहेत. सणावाराला जेव्हा साडी वगैरे नेसायची घाईघाई असते आणि नेसायला वेळ मिळत नाही ना, तेव्हा मला ट्रेडिशनल आपले ड्रेस असतात ना, ते घालायला खूप आवडतात. उद्या माझ्या मेडच्या मुलीचा बर्थडे आहे, तिच्यासाठी सुद्धा मी एक छान ड्रेस आणला होता, दाखवते. म्हणजे मला पर्सनली खूप आवडतात असे ड्रेस, त्यामुळे तिला सुद्धा असाच घेतलाय. कसा वाटतंय? म्हणजे हा <laughs> तुला बसेल का?
मला बसेन, मला बसेन.
आणि छान दिसतं. आणि ह्याच्यावर ओढणी सुद्धा आहे, मला खूप आवडली ओढणी सुद्धा. तर अशी ओढणी छान आहे ना बाळ? तू काय म्हणत होतीस, तुला पण बसेल का? तू सगळ्यामध्ये फिट होतेस.
मी सगळ्यांचेच कपडे घालते.
<laughs> माझं सुद्धा एखादा टी शर्ट अडकवत असते आणि तिला व्यवस्थित बसतो, आणि ओमकारचं सुद्धा आणि स्वतःचे सुद्धा. माझ्या मेडच्या मुलीला सुट्टी असते ना, ती घरी येत असते आणि भरपूर खेळते, माझ्या पाठीपाठी असते आणि म्हणत असते दीदी हे छान आहे, हे काय आहे, ते काय आहे, असं विचारत असते. आणि नेहमी असं फारसं काही घेणं होत नाही. क्रेयॉन मार्कर देऊन मी पेंटिंगला वगैरे बसवत असते बॅकयार्डमध्ये, मस्त खेळती वगैरे ती. पण ह्या वेळेला बर्थडे होता म्हणून असा हा ड्रेस घेतला होता. चला, मला थोडासा उशीर होता, एका ठिकाणी जायचंय, तर पटकन जाऊन येते.
तिला माहीत नव्हतं. मी तिला हा ड्रेस दाखवल्यावर ती एकदम खुश झाली, सरप्राईज होतं तिच्यासाठी. आणि ती असं म्हणत होती की ड्रेस बघितल्यानंतर मी तिला ना मुलीला घागरा घेतलेला आहे, पण मी जो घागरा घेतला आहे त्याच्यापेक्षा हा ड्रेस खूप छान आहे, तर बड्डेला मी तिला हाच ड्रेस घालेन आणि तुम्हाला छान छान फोटो पाठवेन. आणि मला खरंच खूप भारी वाटलं. मी तिला म्हणाले सुद्धा, अगं तू घेतलेला ड्रेस तिला घाल बड्डेला आणि हा ड्रेस दिवाळीत वगैरे घालू शकतेस. तर मला ना एक गोष्ट इथं क्लिअर करायची आहे, म्हणजे काही कमेंट्स येत असतात, म्हणजे या व्हिडिओमध्ये मी मेड म्हणाले किंवा थंबनेलमध्ये मी मेड हा शब्द वापरलेला आहे, पण त्या पाठीमागची भावना तुम्ही जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की मी मेड का म्हणाले. सो पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा मी थंबनेलमध्ये ताई किंवा तिचं नाव घेतलं असतं ना, तर फारसं लोकांना समजलं नसतं, म्हणून तसं मी लिहिलेलं होतं. तिच्या नावानंच बोलवत असते. काही लोकं म्हणतात की तिच्या नावानं बोलव किंवा तिला ताई वगैरे म्हणत जा, म्हणालं तरी फारशा लोकांना कळालं नसतं. तर कळावं म्हणून मी अशी गोष्ट लिहिलेली आहे किंवा म्हणलेली आहे. सो त्या पाठीमागची दुसरी कुठलीच भावना नाही आहे की कोणाला काय मुद्दाम म्हणायचं आहे वगैरे. त्या पाठीमागची माझी भावना चांगलीच होती. मला असं सगळ्यांना सांगायचं होतं की आपल्याला जी हाऊस हेल्पसाठी मदत मिळते ना, किंवा आपल्यासाठी जी लोकं काम करतात ना, त्यांच्याबरोबर जेव्हा आपण प्रेमाने वागतो, त्यांच्यासाठी एखादी आपण गोष्ट करतो ना, ते खूप खुश होतात, खूप आनंदी होतात आणि ते खरंच खूप छान पद्धतीनं कामसुद्धा करतात. आणि व्हिडिओमध्ये आणखीन एक गोष्ट तिचं नाव न घेण्याचं होतं, म्हणजे तिचं एक पर्सनल लाईफ आहे, कशाला नाही का, म्हणून मी मेड हा शब्द वापरला.
आणि ती माझ्यापेक्षा दहा पंधरा वर्षांना लहान आहे, त्यामुळं मी तिला ताई म्हणू शकत नाही.
आणि बऱ्याच वेळेला आम्ही दोघी एकत्र मस्त चहा बनवतो आणि गप्पा मारत चहासुद्धा घेतो. तर नाश्ता करून मी बाहेर पडलेले आहे एका छोट्याशा कामासाठी आणि लंचपर्यंत घरी जाईनसुद्धा.
संध्याकाळी पुन्हा एका बर्थडे पार्टीला जायचं आहे, त्यामुळं थोडीशी घाईघाई आज होणार आहे. एकाच दिवशी दोन तीन ठिकाणी जायचं म्हटल्यानंतर ना खूप कंटाळा येतो. चला तर मी बाहेर जाऊन आले आणि आता लंच टाईम. जेवणासाठी बनवलेली आहे कढी. ॲक्च्युली कढी बनवण्याचा काही प्लॅन नव्हता, पण दही शिल्लक होतं, त्यामुळं म्हटलं की आज संपून टाकावं म्हणून कढी बनवली आहे. आज ती शिल्लक राहणार आहे कारण संध्याकाळी बाहेर जाणार आहे बर्थडे पार्टीसाठी, त्यामुळे डिनर तिथंच होईल. नेहमीप्रमाणे भाकरी बनवलेली आहे माझ्यासाठी. चला तर खूप भूक लागलेली आहे, पटकन मी लंच करते. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललेलो आहोत मैत्रिणीच्या मुलीच्या बर्थडे पार्टीसाठी. येस, मुलं शाळेतून जाऊन आले आणि त्यानंतर ओंकार ट्युशनलाही जाऊन आला आणि पार्टी संध्याकाळची आहे. जवळपास साडेसहा झालेले आहेत आणि हाच टायमिंग होता बर्थडेचा. आम्ही एक पंधरा मिनटं लागतील का रे पोहोचायला? सो या पंधरा मिनिटात आम्ही पोहोचू. आणि मॉलमध्ये ठेवलाय म्हणजे बर्थडे पार्टी होईल आणि थोडं फिरणं सुद्धा होईल.
हम्म.
सो येस, ओमकारची तर उद्या शाळा नाही आहे, त्यामुळे म्हटलं गुड. <laughs> पूर्वा तुझी आहे ना बाळ, पण तिची शाळा असली की मला टेन्शन नसतं, ती स्वतःच उठते. ओमकारची असले हम्म स्वतः ओमकारला उठवायला लागतं रे बाबा.
ती स्वतः उठते दात लॉक.
<laughs> पूर्वा कसं रेडी होऊनच खाली येते, त्यामुळं पटकन तिला थोडा ब्रेकफास्ट दिला. लंच पण काय तिचं हेवी नसते. ओमकारला चपाती भाजी हे ते काय काय असतं. पोचू आम्ही एक पंधरा मिनिटात.
I'm tickled pink that things aren't going my way, 'cause that would be boring. Spend my last cent on cheese and champagne.
I said I, I don't think you appreciate her as such.
अरे मी फुल अप्रिशिएट करतो, काय उगाचच.
It was only on my birthday.
I don't know.
Never mind all the lines on the highway. Give me time to reflect a bit, 'cause I'm just having a good day.
हा बघ,
Having a
So sure name.
टडा टडा. सी वन आहे हा आपलं, सी झिरो वन. लक्षात राहत नाही पाठीमागे तुझ्या. चलो चलो.
चल.
नवऱ्याचंही आज ऑफिस होतं आणि त्याला मी म्हणाले होते की थोडंसं संध्याकाळी लवकर येशील का, मुलांना घेऊन बर्थडे पार्टीला जायचं आहे. वीकडेजमध्ये थोडंसं प्रॉब्लेम होतो नाही का, वेळेवर ऑफिसमधनं येणं शक्य होत नाही, ट्रॅफिकही संध्याकाळचं असतं. पण माझं असं होतं की बरेच दिवस मुलांना घेऊन आपण बाहेर गेलेलो नाही आहेत. या बर्थडे पार्टीच्या निमित्तानं का असे ना थोडंसं मुलांना बाहेर घेऊन जाता येईल आणि तू असशील तर छान वाटतं नाही का मुलांनासुद्धा, एकत्र म्हणजे मजा येते ओव्हरऑल. इथं आलं की अशी दिवाळीच वाटते, <laughs> हॅपनिंग सगळीकडं, लाईट्स एवढ्या असतात. आणि काय काय झालं ओंकार का परत चालला?
Having a good day.
आणि आताही असं आम्ही ठरवलं की जास्तीत जास्त ट्राय करतोय अ, की मुलांना वेळ देण्याचा, कारण तेही बघता बघता मोठे होतील ना आणि तेही त्यांचे एज्युकेशन असेल, त्यानंतर त्यांचा जॉब असेल, ते बिझी होऊन जातील. सो हाच वेळ आहे त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करण्यासाठी. त्यामुळं ट्राय करत असतो बाबा आपल्या कामाच्या व्यापातून अ, थोडा थोडा का असेना वेळ मुलांसाठी स्पेंड करणे.
A real good morning. A real good morning.
Phoenix मॉलमध्ये टाईम झोन आहे ना, तिथंही बर्थडे पार्टी ऑर्गनाईज केलेली आहे आणि मुलांची तर मज्जा. तर इथल्या स्टाफने ना अ, जेवढी मुलं आलेत ना बर्थडे पार्टीसाठी ते काउंट केलेले आहेत आणि त्यांना एक कार्ड दिलं आहे, ते गळ्यात घालून फिरतायत सगळीकडं. तर काही गेम सोडले ना तर अनलिमिटेड ना अ, इथं वन आवरपर्यंत ते अ, कोणताही गेम प्ले करू शकतात. अ, मुलं मस्त मजा करतायत. ओमकार तर एका ठिकाणी थांबतच नाही. एक गेम झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा. त्याच्या पाठीमागं मी नुसता फिरतीये आणि पूर्वा आणि तिचा डाडा ते एन्जॉय करतायत मस्त. ते सुद्धा गेम प्ले करतायत.
I'm looking for you. I'm looking for you. For you. Let's get it now.
Come on down to Party Town.
चला तर काही मैत्रिणीही आलेल्या आहेत, त्यांच्यावर गप्पा झाल्या, फोटो काढून झाले आणि मुलांच्या पाठीमागं फिरून फिरून आम्ही सगळे दमलेलो आहोत, पण मुलं काही थकत नाही आहेत. असं मुलं मगापासून जे काही गेम खेळलेत ना त्यांचे पॉईंट्स त्यांच्या कार्डमध्ये जमा झालेले आहेत आणि आता ते कार्ड इथं दाखवायचं, पॉईंट बघतील आणि त्याप्रमाणे त्यांना इथून एखादी गोष्ट अ, ते घेऊ शकतात. फोटो झाले, केक कट करून झाला आणि आता डिनर टाईम. डिनर म्हणाल तर इथं तिनं ना असे बॉक्स हल्दीराम समोरच आहे रेस्टॉरंट त्यांचं, तिथून ऑर्डर केलेलं आहे आणि बघू शकता बॉक्समध्ये काय काय आहे ते. म्हणजे तीन प्रकारच्या, चार प्रकारच्या ऑलमोस्ट भाज्या आहेत, अ, पराठा वगैरे आहे, राईस आहे, सॅलड आहे, स्वीट आहे, रायता वगैरे सुद्धा आहे.
मुलांचं डिनर झालं आणि आता मी निघती आहे. मुलांनी हाफ हाफच बॉक्स खाल्ला आहे, त्यामुळे त्यांचे दोन्ही बॉक्स मी घेतलेले आहेत. आणि आम्ही दोघं म्हणाल ना तर डिनर आम्ही घरी जाऊन करू, बॉक्स आमचे डिनरचे घेऊ. पण काय होतं आहे, नवऱ्याची एक मीटिंग आहे आणि भरपूर छान पद्धतीनं टाईम इथं स्पेंड झाला, ते महत्त्वाचं होतं. डिनर म्हणाल तर एखादी मी मूवी लावेन आणि मस्त आरामात जेवेन. दुपारी तसं खूप लेट आणि हेवी जेवण झालं होतं. ॲक्च्युली मगाशी मी असं ठरवलं होतं की मुलंही टायर्ड झाली होती, नवऱ्याची मीटिंग होतील तर हे तिघं घरी जातील, मी मात्र मैत्रिणींबरोबर बसून निवांत डिनर करेन आणि त्यानंतर थोडंफार इथं मॉलमध्ये फिरेन. पण आत्ता थोडंसं ना चेंज झालं माइंड, थोडंसं थकायला झालेलं आहे आणि या आठवड्यात भरपूर पार्ट्या <laughs> आहेत, तेव्हा आम्ही भेटतच राहणार आहोत. म्हटलं घरी जाऊन थोडासा आराम करावा, थोडीशी एनर्जी सेव्ह करावी, कारण आजारी पडायची नाही का इकडं तिकडं फिरून खाऊन वगैरे. सो असो, पुन्हा आम्ही दोन दिवसांना भेटणारच आहोत एकत्र सगळ्या. चला तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.